नमस्कार, आपण पाहत आहात Irwin Times. Sangli Miraj Kupwad महापालिकेत सलग दुसऱ्यांदा भाजप सत्तेवर आली आहे, पण खरंच हा विजय यशाचा आहे का, की भाजपसाठी आत्मपरीक्षणाचा गंभीर इशारा? आजच्या व्हिडिओत आपण सांगली महापालिका निवडणुकीचा सखोल राजकीय अर्थ समजून घेणार आहोत. बाहेरून पाहता भाजपचा विजय दिसतो, मात्र आतून पाहिल्यास ही सत्ता काठावरची आहे. दोन हजार अठरामध्ये भाजपकडे एक्केचाळीस जागा होत्या. त्यावेळी मात्र मोठ्या प्रमाणावर काँग्रेसमधून इन्कमिंग करूनही भाजपची संख्या दोन जागांनी कमी झाली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अक्षरशः ठिय्या मारून प्रचार केला. लोकांची नाराजी, पक्षांतर्गत कुरघोड्या याचा सामना करत भाजपला त्यांनी सत्तेपर्यंत आणलं. याचं श्रेय त्यांना नक्कीच द्यावं लागेल. मात्र प्रश्न असा आहे, इतक्या मोठ्या इन्कमिंग नंतरही जागा वाढल्या का नाहीत? भाजपनं गेल्या सहा महिन्यात अर्धी काँग्रेस पक्षात घेतली. मदनभाऊ पाटील गट, पृथ्वीराज पाटील, अनेक माजी नेते भाजपमध्ये आले, तरी भाजपला अपेक्षित यश का मिळालं नाही? कारण मतदारांचा संदेश स्पष्ट आहे. रेडीमेड नेते आयात करून सत्ता टिकवता येत नाही. भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाचे आश्वासन देणाऱ्या भाजपनं त्याच काँग्रेसला रेड कार्पेट अंथरून पक्षात घेतलं. ही विसंगती मतदारांनी हेरली. भाजपचा निकाल म्हणजे खूप क्लास लावून गवगवा करून काठावर पास झालेला विद्यार्थी अशीच झाली आहे. या निवडणुकीत भाजपला सर्वाधिक मार बसला तो विकासाच्या मुद्द्यांवर. नाट्यगृहाची घोषणा, पण प्रत्यक्षात नाही. कवलापूर विमानतळाचा प्रश्न रखडलेला, ड्रेनेज आणि गॅस वाहिनीसाठी खोदलेले रस्ते, खड्ड्यातून मतदानाला जाणारे नागरिक, उद्यान मंडईसारखी आश्वासने हवेतच. स्फूर्ती चौक, गव्हर्नमेंट कॉलनीसारख्या भाजपच्या परंपरागत मतदारसंघात मोठा फटका बसला. सदन भागातही उन्हाळ्याच्या पाण्याचा प्रश्न कायम राहिला. हे सर्व मुद्दे भाजपसाठी तापदायक ठरले. भाजपची गाडी फुल झाली होती, प्रत्यक्षात ती ओव्हरफुल झाली होती. त्यामुळे उमेदवारी देताना मोठी कसरत झाली. काही ठिकाणी चुकीचे उमेदवार दिले गेले. शहराध्यक्ष प्रकाश ढंग यांचा पराभव, सरगर यांची आक्रमक उमेदवारी अपयशी, उत्तम साखळकर जिंकू शकले नाहीत. ही नाराजी निकालात स्पष्टपणे दिसून आली. काँग्रेसमधून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग होऊनही आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी उरलेली काँग्रेस कौशल्यानं सावरली. गेल्या वेळच्या जागा त्यांनी टिकवून ठेवल्या, हे त्यांचं मोठं यश आहे. यामध्ये जयंत पाटील यांचं अंडरस्टँडिंग, आघाडीचाही काँग्रेसला फायदा झाला, मात्र त्यांना वैयक्तिक फटका बसला. जयंत पाटील यांच्या गटाला मोठा धक्का बसला. त्यांचे बहुतेक सरदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेल्यानं त्यांच्या पक्षाला केवळ तीन जागांवर समाधान मानावं लागलं. दुसरीकडे आमदार इद्रिस नाईकवडी आणि पद्माकर जगदाळे यांनी आपले अस्तित्व सिद्ध केले. राष्ट्रवादी काँग्रेसची दादागिरी सांगलीत वाढताना दिसतीये. या निकालाचा सर्वात मोठा संदेश असा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आले तर भाजपचा विजयी रथ रोखता येऊ शकतो. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये विरोधकांची ही मेतकूट जमली तर भाजपला झेडपीत मोठी लढाई द्यावी लागेल. सांगली महापालिकेचा निकाल भाजपसाठी विजय असला तरी तो आत्मपरीक्षणाचा स्पष्ट इशारा आहे. तर काँग्रेस राष्ट्रवादीसाठी पुन्हा उभारी घेण्याची ही संधी. पुढील निवडणुकांमध्ये सांगलीचा राजकारणाचा रंग नक्कीच बदलणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.